नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे मेथीपासून कसुरी मेथी, हिरव्या मेथीपासून. तर ही बघा मी आणले, स्वस्त मिळाल्या, हिवाळ्या दिवसात मिळतंच, आता सध्या हिवाळा आहेच. बघा स्वस्त अशी भाजी मला मिळाली आहे, ताजी ताजी बिलकुल फ्रेश. तर याला बिलकुल आपण पानं पानं असे तोडून घेऊया. ही बघा या प्रकारे आपण सर्व पानं तोडून घेऊया. नंतर हिला आपल्याला सुकवायची आहे व कसुरी मेथी छान बनते. पुढील कृतीकडे वळूया. बघा अशी हिरवी हिरवी भाजी आहे छान. असे हिरवी हिरवी पानं तोडायची, त्याची देठं नको जास्त, तर खाण्यात मजा येईल. प्रकारे आपण पूर्ण जोडी तोडून घेऊया पूर्ण मेथीची भाजी. बघा आपली पूर्ण भाजी तोडून झाली आहे. मस्त अशी मी पानं पानं तोडून घेतली आहे. थोडे दांडे आहे, कोवळ्या कोवळ्या असे दांडे आहे. हे बघा छान अशी भाजी तोडून ठेवली आहे मी. तर याला मी आता तीन दिवसपर्यंत असंच घरातल्या घरातच पंख्याच्या हवेखाली सुकवणार, टोपलीतच भाजी ठेवणार, म्हणजे खराब होणार नाही आपली भाजी. बघा किती हिरवी कंच आहे. हा कलर राहायला पाहिजे, हिरवा हिरवा राहायला पाहिजे, म्हणून आपण ही भाजी घरातच सुकवायची. उन्हात सुकवली तर ही भाजी पांढरी दिसते. तर चला पुढच्या कृतीकडे वळूया, कारण ही भाजी आपल्याला असंच ठेवून द्यायची आहे फॅनच्या हवेखाली. ही बघा दोन दिवसातच आपली, कालचा पहिला दिवस, आजचा दुसरा दिवस, सकाळीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. ही बघा छान अशी मेथी सुकून झाली आहे आपली. परत आता याला एक दिवस सुकू द्यायचं, म्हणजे बिलकुल क्रंची क्रंची होईल. हे बघा छान झाली आहे. एवढ्या मोठ्या मेथीची एवढीशीच मेथी झाली आपली, सुकून फार छान लागते ही. तर परत याला दोन दिवस ठेवूया. हिला अशीच खुली ठेवूया, टोपलीत ठेवली आहे मी. छान हिरवीगार होणार आहे. आजचा आपला तिसरा दिवस आहे. हे बघा आपली मेथी वाळवलेली होती, तर बघा तिसऱ्या दिवशी आपली मेथी बिलकुल कुरकुरीत अशी झाली आहे, छान अशी क्रंची झाली आहे. हे बघा मस्त अशी कसुरी मेथी तयार झाली आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.